हॅलो फ्रेंड्स, शाम्पूमध्ये फक्त दोन घटक घाला, केस इतके झपाट्याने वाढतील आपल्याला सुद्धा आवरणार नाहीत. फ्रेंड्स, आज आपण अमेझिंग अशी रेमेडी पाहणार आहोत ज्यामुळे आपले केस काळे भोर, दाट आणि मजबूतसुद्धा होणार आहेत. आपल्याला फक्त शाम्पूमध्ये दोन घटक घालायचे आहेत आणि तुमचे केस अतिशय सुंदर आणि सिल्कीसुद्धा होणार आहेत. तर घरच्या साहित्यामध्ये आज आपण होममेड अशी रेमेडी पाहणार आहोत. आपण शॅम्पू तर सारखं करतच असतो, आठवड्यातून दोन ते तीन वेळा आपण शॅम्पू करतो. तर केस धुवायच्या अगोदर हे सोल्युशन केसांना लावायचं आहे. आपल्याला खूप सुंदर असा रिझल्टसुद्धा मिळणार आहे. तर यासाठी आपल्याला इथं तीन चमचे तांदूळ घ्यायचं आहे. आता हे तांदूळ मी स्वच्छ दोन वेळा धुवून घेतलेलं आहे, कारण तांदळाला केमिकल्स लावलेलं असतं किंवा मग धूळ लागलेली असते, त्यासाठी आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये पाणी घालायचं आहे. आता यामध्ये स्वच्छ पाणी आपल्याला घालायचं आहे. तर तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार इथं पाणी घेऊ शकता. इथं मी एक कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला तीन ते चार तास असंच झाकून ठेवायचं ठेवायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही रात्रभरसुद्धाही ठेवू शकता, म्हणजे तांदूळ व्यवस्थित भिजलं जाईल आणि यामधले जे घट्टसर पाणी आहे ते पाणी आपल्याला इथं लागणार आहे. तांदळातील जे घटक आहेत ते पूर्ण पूर्णपणे पाण्यात उतरतील आणि आपल्याला पाहिजे तसं पाणी यामध्ये राईस वॉटर आपल्याला मिळणार आहे. राईस वॉटर आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. आपले केस मुळापासून मजबूत होणार आहेत, केसांना नॅचरल शाईन येणार आहे. तांदळामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात आणि ते आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर ठरतात. यामधील ॲमिनो ॲसिड आहे तो केसांची मुळं मजबूत बनवायला सुद्धा मदत करतं. आता हे तांदूळ जे आहे हे छान व्यवस्थित भिजलेलं आहे. आता हे चोळून चोळून आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे यामधले थोडंसं घट्टसर पाणी आपल्याला इथं लागणार आहे. तांदूळ तुम्ही कोणतंही घेऊ शकता घेऊ शकता तुमच्याकडे जे उपलब्ध आहे तांदूळ ते तुम्ही इथं घेऊ शकता. आपल्याला इथं फक्त राईस वॉटरच लागणार आहे, जे आपल्या केसांना शायनिंग देणार आहे, त्याचबरोबर चमकदार आणि मुलायमसुद्धा बनवणार आहे. आता तांदळातील पाणी आपल्याला वेगळं करायचं आहे, म्हणजे दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला तांदळाच्या वरचं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही चाळणीने सुद्धा चाळून घेऊ शकता. फ्रेंड्स, ही रेमेडी तुम्ही नक्की करून पहा. आठवड्यातून दोन दोन वेळा आपल्याला ही रेमेडी करायची आहे. आपण शॅम्पू तर सतत करत असतो आणि तेही आठवड्यातून दोन ते तीन वेळा. तर यामध्ये आपल्याला फक्त दोन घटक घालायचे आहेत आणि केसांना लावायचं आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, आपले केस अतिशय सुंदर आणि चमकदार मुलायमसुद्धा होणार आहेत. हे आता आपण जे तांदूळ गाळून घेतलेलं आहे, पाणी गाळून घेतलेलं आहे, तर हे जे निघालेलं तांदूळ आहे हे आपल्याला फेकून द्यायचं नाही. तर तुम्ही हे खाण्यामध्ये सुद्धा वापरू शकता किंवा मग मिक्सरवरती थोडीशी याची पेस्ट तयार करून स्क्रब म्हणून चेहऱ्यावर सुद्धा तुम्ही हे लावू शकता. आता हे निघालेलं तांदूळ आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि जे पाणी आपल्याला पाहिजे आहे राईस वॉटर, यामध्ये जे निघालेलं राईस वॉटर आहे ते आपल्याला इथं लागणार आहे. तर घट्टसर असं हे राईस वॉटर आपल्याला इथं आपण इथं घेणार आहोत.
तर आता या पाण्यामध्ये आणखीन एक घटक आपल्याला इथं घालायचा आहे. तर यामध्ये आपल्याला दुसरा घटक घालायचा आहे, तो आहे लिंबू. तर इथं अर्धा लिंबू आपल्याला लागणार आहे किंवा मग तुम्हा तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार इथं जे पाणी घेतलेलं आहे त्या पाण्यानुसार तुम्ही इथं लिंबाचा रससुद्धा घ्यायचा आहे. मी इथं एक कप पाणी घेतलेलं आहे, तर इथं एक चमचा मी लिंबाचा रस घालणार आहे. तर लिंबाच्या रसामध्ये व्हिटॅमिन सीची मात्रा भरपूर असते आणि ते आपल्या केसांना चमक आणते. त्याचबरोबर केसामध्ये कोंडा असेल किंवा मग इन्फेक्शन झालेलं असेल तर यासारख्या केसांच्या सर्व समस्या नाहीशा करतो. तर इथं एक चमचा इथं मी लिंबाचा रस घेतलेला आहे आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबू जे आहे ते आपण डायरेक्ट केसांवरती लावायचं नाही. तर तुम्ही अशा पद्धतीनं तांदळाच्या पाण्यामध्ये सुद्धा मिक्स करून लावू शकता किंवा मग शॅम्पूमध्ये मिक्स करून केसांवरती लावू शकता. तर लिंबामुळे सुद्धा आपल्या केसांना नॅचरल शाईन येते आणि केस आपले सिल्की आणि चमकदार होतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे शॅम्पू. तर इथं मी एक चमचा शॅम्पू घातलेला आहे. जर तुमच्याकडे पाऊच असेल तर तुम्ही एक पाऊच इथं घालू शकता किंवा मग तुमचे केस दाट आणि लांब असतील तर तुम्ही इथं दोन शॅम्पूचे दोन पाऊच इथं घालू शकता. तर तुम्ही यामध्ये कोणताही शॅम्पू घेऊ शकता, जो शॅम्पू तुमच्याकडे आहे तो इथं तुम्ही यूज करू शकता. केस जर दाट लांब असतील तर शॅम्पूचं प्रमाण तुम्ही वाढवून घ्या. केस धुवायच्या अगोदर पाच मिनिट आपल्याला हे केसांना लावायचं आहे आणि पाच मिनिट छान असं मसाज करून घ्यायचं मसाज करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला शॅम्पू करायचा आहे त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीनं शॅम्पू करू शकता. हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि संपूर्ण केसांना लावून घ्यायचं आहे. केसाच्या मुळापासून ते केसांच्या शेंडापर्यंत आपल्याला हे छान लावायचं आहे. एकदा नक्की ट्राय करा फ्रेंड्स, तुम्हाला खूप सुंदर अमेझिंग असा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. केसांच्या सर्व समस्येपासून तुमची सुटका होणार आहे. खूप खूपच सुंदर अशी ही रेमेडी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. तुमचे केस तुटत असतील किंवा गळत असतील तर ते सुद्धा बंद होणार आहेत. आपले केस हेल्दी होऊन मजबूत मजबूत होणार आहे. त्याचबरोबर केसांवरती नॅचरल शाईन येणार आहे. तर फ्रेंड्स, आजची ही रेमेडी आवडली तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.